सगळ्यांना साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी हे सगळे जे आहेत बसलेले भटक्या विमुक्त सगळे बेकायदा आहेत, त्यांना सगळ्यांना बाहेर काढा, ही एका बाजूने. आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळालंच पाहिजे. वा, काय धंदा आहे हा? मला काय समजत? मला सरकारला सांगायचं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला रस्त्यावर काय किंवा कोर्टात काय धक्का लागता कामा नये, त्याची काळजी जबाबदारी सरकारची आहे. त्यांच्यासाठी तुम्ही चार चार न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती उभे करता, साडेचार लाख रुपये कोणा काय कोणा करा, आमचं काय म्हणणं नाही, जा. अरे पण आमची सुद्धा केस उभी राहिलेली आहे, तिथे सुद्धा जे आहे काळजी घ्या, नाहीतर हा ओबीसी समाज, त्याच्याबरोबर दलित समाज सुद्धा आहे, त्याच्याबरोबर आदिवासी समाज सुद्धा आहे आणि इतर सगळे समाज आता ह्या ओबीसी समाजाच्या बरोबर आहे, ते लक्षात ठेवा. ऐंशी टक्के आज एका बाजूला आहे, सोपी गोष्ट नाही. सगळं तुम्हाला ताबडतोब त्यांचं बाकीच्यांचं काय असलं की ताबडतोब सूत्र हलतात. इकडे केस चालू आहे, आयोगाकडे वकील द्या म्हणून सांगितलं, चांगले वकील नाहीत. हायकोर्टाने सांगितलं आयोगाला की ह्या ओबीसीची केस जी आता जी सराटेने मांडलेली आहे त्याच्यासाठी चांगले वकील द्यायला हवेत हायकोर्टामध्ये. अरे द्या ना लवकर, का बसलात? हा जो द्वेष, हा त्या क्लेशापोटी जो हा द्वेष जो आहे निर्माण होतो, अन्याय सहन होत नाही म्हणून बोलावं लागतं. हे ठीक आहे, आमचे सहकारी म्हणतात मुख्यमंत्री वगैरे काय नको, मला तुमचं मुख्यमंत्री पद नको ना मंत्रीपद नको आणि आमदारकी नको आहे. मला पाहिजे हे जे मागासवर्गीय जे आहेत, गोर गरीब असतील, दलित असतील, आदिवासी असतील, भटक्या विमुक्त असतील, गोर गरीब सगळे, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे तुमचं आमचं काम आहे. अरे बाबासाहेब आंबेडकर त्यांनी सुद्धा या गोरगरिबांच्या संरक्षणासाठी संविधान लिहिलं. त्या संविधानामध्ये दिलेलं जे आरक्षण आहे हे वाचवणं तुमचं माझं काम राहणार. आमची लायकी नाही. मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आमचे लोक सर्व परीक्षेमध्ये इतरांप्रमाणे चांगल्या मार्कानं पास होतात. ओपन मध्ये शहाण्णव पूर्णांक पाच टक्के ओबीसी वाले सुद्धा शहाण्णव पूर्णांक पाच टक्के आणि व्हीजेएनटी वाले ते सुद्धा शहाण्णव पूर्णांक पाच टक्के. ही पोरं आमची पण हुशार आहे, आमची लायकी नाही म्हणून तुम्ही सांगता. तुम्ही या ठिकाणी माझा एकच हात जोडून विनंती आहे, तुम्हाला उतरावं लागेल या लढ्यामध्ये. सांगण्याची पाळी येता कामा नये. आम्ही कायदा हातात घेणार नाही, अधिकार आहे. आम्ही कोणाची जाळपोळ करणार नाही. अरे आम्ही पेटवणारे नाही, आम्ही पटवणारे आहोत. आम्ही मोडणारे नाही, आम्ही घडवणारे आहोत. आम्ही कोणाला त्रास देणार नाही, जाळणारे नाहीत, आम्ही जुळवणारे आहोत एकमेकाला. तुम्ही आमची घरं जाळाल, तुम्ही आमच्यावर हल्ले कराल, तुम्ही सांगाल यांचं आरक्षण आम्हाला द्या आणि आम्ही गप्प बसू, तर आम्ही सुद्धा मेल्या आईचं दूध प्यालेलो नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा.